ओबीसी महामेळाव्याच्या पूर्वतयारीची बैठक नरसी येथे पडली पार. ओबीसी महामेळाव्याच्या पूर्वतयारीची बैठक ही दिनांक 16 डिसेंबर 2023 वार शनिवार रोजी नरसी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको, जातीनिहाय जनगणना आणि ओबीसींच्या सर्व महामंडळांना तात्काळ निधी द्यावा यासह अन्य मागण्यांसाठी नरसी येथे ओबीसी महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या पूर्वतयारीच्या निमित्ताने दिनांक 16 डिसेंबर 2023 वार शनिवार रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून ओबीसी जनमोर्चाचे मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर BD Chavan, advocate Avinash Bhosikar आणि ओबीसी जनमोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र देमगुंडे यांच्यासह जिल्ह्यातील असंख्य समाजातील प्रमुख नेत्यांची यावेळी उपस्थिती होती.
ओबीसी मधलं ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी रोखण्यासाठी नरसी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महामेळावा होणार आहे ओबीसीचा, तर त्या अनुषंगाने काय तयारी आहे, आपण काय या ठिकाणी नियोजन केलं?
ओबीसी महामेळावा नरसी नायगाव, जिल्हा नांदेड येथे या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यासाठी त्या मेळाव्यासाठी आदरणीय छगनजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे असे दिग्गज नेते महाराष्ट्रातले, प्रकाशजी आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्या मेळाव्याची पूर्वतयारी म्हणून आज नरसी या गावात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी बांधव कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आणि हा मेळावा ऐतिहासिक होणार आहे. किमान 5 लाखापेक्षा जास्त ओबीसी समाज, विमुक्त भटका समाज आणि बलुतेदार समाज या ठिकाणी येईल अशी आमची अपेक्षा आणि असं आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद निहाय, तालुका निहाय आम्ही बैठकीचं आयोजन करतो आहोत आणि मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणचा हा मेळावा ऐतिहासिक राहणार आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये समाज बांधव या ठिकाणी येणार आहे. विमुक्त भटक्यातले बंजारा समाज असेल, त्यांचा ड्रेस, पारंपरिक ड्रेस असेल, डफडा असेल, वाजंत्री असेल, त्याच्यानंतर त्यांचं गाणं असेल, लेंगी असेल, या ठिकाणी ते घेऊन येणार आहेत. त्याचप्रमाणे आमचे वडर समाज असतील तर ते त्या ठिकाणी खांद्यावर आपल्या घन घेऊन येतील. आमचे भोई समाज असेल तर तो त्या ठिकाणी जाळी घेऊन येईल. त्या ठिकाणी आमचा मदारी समाज असेल, त्याचप्रमाणे तुमचं वासुदेव समाज आहे, चुडबुडवाला समाज आहे, त्यानंतर गोसाई समाज आहे, या सगळ्या समाजाला आम्ही वेशभूषेमध्ये या ठिकाणी आणणार आहोत. म्हणून हा मेळावा ऐतिहासिक आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये असणारा हा महाराष्ट्रातला पहिला मेळावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
एकच पर्व, एकच पर्व.